मासे बघून तुम्हाला तर कळलंच असेल मी आज काय बनवणार आहे. मी सुरमई घेतले, मीडियम साईजची आहे, जास्त मोठी नाही आहे. मी रस्सा पण बनवणार आहे आणि सुकाई फ्राय करणार आहे. तर आम माझी रेसिपी बघा तुम्ही पूर्ण. मी त्याला आधी कोकमचं रस हे अगल कोकम अगल पाणी हे करून लावून घेणार आहे. सगळ्याला असं चोलून घ्यायचं. जर कोकमचं हे असं अगळ नसेल तुमच्याकडे तर सुके कोकम असतात ना, कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवले ना एक दहा मिनटं, तर त्याचं असं पिळून पाणी करू शकता. आणि नसेलच कोकम घरी तर तुम्ही लिंबूही ट हे करू शकता, लिंबाचा रस याच्यामध्ये टाकू शकता. तर याला आता असं सगळीकडे लावून घेणार आहे मी. खूप खूप छान अशी टेस्ट आहे त्याची. सगळ्या याला माश्यांना लावून घेणार आहे मी. आता याचा मसाला तयार करून घेते मी. याला मी पाच मिनटं ठेवून देणार आहे साईडला. पाच मिनटं ठेवून दिलं होतं. हाय हॅलो नमस्कार, Asmita creative kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर चला कसे बनवते ते पुढे बघा. हे मी घरगुती मसाला घेतला आहे. जिरा पावडर, धना पावडर एक चमचा, हे अर्धा चमचा घेतले जिरा पावडर, हळद एक चमचा आणि मीठ एक चमचा. हे मी अगोदर सगळं मिक्स करून घेणार आहे. मसाल्यामधनं छान असे लागले पाहिजे सगळ्या माशांना. हे थोडंसं मी कोकमचं आगळ उरलं होतं ते मी याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. तुम्ही लिंबूही घेऊ शकता, लिंबाची टेस्ट छान लागते. हे थोडंसं मी पाणी सगळं मिक्स करून घेणार आहे, म्हणजे मसाला छान लागतो माशांना. हे पूर्ण असं मिक्स करत राहायचं, म्हणजे मीठ वगैरे सगळं कसं व्यवस्थित लागतं. असं वरून टाकलं आपण की ते सगळ्याला मी चटणी कधी कोणाला असं मीठ असं होतं ना, तर असं भिजवून घेतलं ना छान असं की सगळं मसाला व्यवस्थित लागतो सगळ्या माशांना.
बघू शकता कसं असं या पद्धतीने असं मसाला मी करून घेतला याचं सगळं. आता याला सगळ्या मसाला लावून घेणार आहे मी माशांना. अगदी आतमध्ये व्यवस्थित जातो सगळ्याला म मसाला व्यवस्थित असं कोटिंग झाली पाहिजे. अशा पद्धतीने करून बघा, खूप मस्त असे होते. मसालाही सगळ्याला व्यवस्थित लागतो. अशी बोटाने सगळीकडे असं लावून घ्यायचं. जास्त वेळ लागत नाही, अशी झटपट असं होतं तयार. आता याला सगळ्याला व्यवस्थित मसाला लावून घेतला आहे. मी याला एक दहा मिनटं ठेवून देणार आहे. आता मी फिश करीसाठी काय काय साहित्य घेतले ते बघा. मिरची घेतले मी, पाण्यामध्ये भिजत ठेवले, ही तिखटवाली नाही आहे तर. आणि हे जिरे तीन चारच घेतले आहेत मी मिरच्या. आणि कोथिंबीर, अद्रकचे तुकडे एक इंच अद्रक घेतला आहे त्याचे तुकडे करून घेतले, लसूण आणि कच्चाच कांदा. आणि हे मी ओलं खोबरं घेतलं आहे, अगदी एक वाटीच्या थोडंसंच कमी आहे. मी मिक्सरला फिरवून घेतलं आहे, की हे करून घेतलं नाही, खवून घेतलं नाही आहे. तुम्ही सुकंही घेऊ शकता. आणि हे तडक्यासाठी मी हे घेतलं आहे जिरं, धना पाव धना पावडर अर्धा चमचा घेतला आहे मी, कारण त्याला पण लावलेलं आहे. आणि हळद आणि दीड चमचा तिखट घरगुती आहे आमचा कोकणी मसाला. तर हे अगोदर मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. पाण्यासकट टाकणार आहे. भिजत कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवले ना, कमी तिखटवाली मिरची सुकी येते ना, ती तुम्ही जरी ठेवली तर पाण्यामध्ये भिजत नाही एक दहा पंधरा मिनटं तरी छान अशी फुगते ती. त्याच्यामध्ये थोडेसे एक द दीड चमचा जी अख्खे जिरे टाकायचे. तुमच्याकडे घरी जर सुकी मिरची असेल ना तर ती पाण्यामध्ये, कोमट पाण्यामध्ये ठेवलीत ना भिजत, आणि त्याच्यामध्ये अख्खे धने टाकायचे एक चमचाभर, छान असे फुलून येतात. हे मी मिक्सरला फिरवून घेते. आता मी हे सगळं वाटण करून घेते. भाजून काही घेतलेलं नाही आहे मी, सगळं कच्चंच असं वाटण करून घेणार आहे. अगदी हॉटेलमध्ये सुद्धा तुम्हाला अशी ग्रेव्ही भेटणार नाही, लय भारी होते. एकदा करून बघा.
अशा पद्धतीने बारीक पेस्ट करून घेतले. अगोदर हे मासे मी अर्धे जेवढे मला रस्स्यामध्ये टाकायचे ते मी थोडेसे फ्राय करून घेणार आहे पॅनमध्ये. पॅन गरम करत ठेवला आहे, त्याच्यामध्ये एक चमचाभर मी ऑइल टाकून घेतला आहे. मासे मी ह्याच्यामध्ये थोडेसे फ्राय थोडेसे फक्त भाजून घेणार आहे, म्हणजे मसाला कोटिंग तशीच राहते. बाकीचे मी फ्राय करून घेणार आहे. पलटी मारून घेते. जास्त काही शिजवून नाही घ्यायचं आहे, थोडासा मसाला व्यवस्थित त्याला बसला ना की मग कढी करायला घेते. हे मी साईडला ठेवते तोपर्यंत हे फ्राय होईल. आता मी कढीसाठी तयारी करते. तर कशी बनवते ती बघा करी. कढई मी गरम करून घेतली. आता ह्याच्यामध्ये ला मसाला भाजेल इतपत मी तेल टाकून घेणार आहे. तेल आता गरम झालं आहे. आता ह्याच्यामध्ये वाटण केलेलं ते टाकून घेते. मीडियम गॅसवरतीच मसाला छान भाजून घ्यायचा आहे. छान आता मसाला भाजून झाला आहे. आता कढई सोडले. आता ह्याच्यामध्ये घरगुती मसाला आणि धना पावडर आणि हळद हे मी एकत्र टाकून घेणार आहे ह्याच्यामध्ये. छान अशी मिक्स करून घेते.
तुम्ही पण करून बघा, खरंच हॉटेलमध्ये वगैरे अशी भेटणार पण नाही तुम्हाला, की भारी अशी करी होते, चवीला पण अप्रतिम लागते. एकदा नक्कीच अशी ट्राय करा. कंटिन्यू हलवत बसायचं. छान असा मसाला सगळा व्यवस्थित भाजून झाला आहे. आता मी थोडंसं गरम पाणी टाकणार आहे याच्यामध्ये. गरम पाणी टाकल्याने काय होतं, मसालाही आणि हे पण व्यवस्थित अशी तरी पण होते. लागेल तसं थोडं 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 टाकायचं. गरम पाण्यामध्ये तरी पण छान येते, छान उकळी पण लवकर येते. तर छान अशी याला उकळी आले. एक दोन मिनटात गरम पाणी टाकल्यामुळे लवकर अशी उकळते. आता ह्याच्यामध्ये जे मी थोडंसं फ्राय करून घेतलेलं, हलकंच, जास्त काही शिजवून घेतलं नाही आहे, हलका मसाला लावलेला तेवढंच असं फ्राय करून घेतलेलं मी, ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. अगदी दहा मिनटामध्ये कढी तयार होते. मला जास्त शिजू द्यायचं नाही, एक पाच मिनटं. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते. कढी कमी जास्त करू शकता. गॅस बंद करून घेतले. बघू शकता किती छान अशी तरी आली. अगदी मासे टाकले ना ह्याच्यामध्ये, पाच दहा पाच मिनटंच ठेवायचं, जास्त शिजू नाही द्यायचं. ही लगेच सुरमई, नाही तर हे जे तुकडे तुकडे बारीक होतील. करी पाहू शकता, मला बाहेर हॉटेलमध्ये सुद्धा अशी मिळणार नाही. एकदा करून बघा. आता ह्याच्यावरती थोडीशी मी कोथिंबीर टाकून घेणार आहे आणि थोडेसे कोकम टाकून घेणार आहे.
सुरमई करी तयार. आता मी फ्राय सुरमई फ्राय कशी करतात ते दाखवते तुम्हाला. सुरमई फ्रायसाठी मी घेतले रवा, बा सुजी रवा घेतला आहे बारीकवाला आणि कलरवाली ती मिरची पावडर येते ती थोडीशीच घेतली आहे मी कलरसाठी. तांदळाचं पीठ आणि एक चमचा अर्धा चमचा मीठ घेतलं आहे मी, कारण ह्याला सगळं लावलेलं आहे त्यामुळे जास्त नाही घ्यायचं. आता हे सगळं मिक्स करून घेते. छान असं मिक्स करून घ्यायचं. आता हे मासे याच्यामध्ये छान असे कोटिंग करून घ्यायचे. असं कोटिंग करून घेतलं ना मसाला व्यवस्थित आतपर्यंत गेला पाहिजे. आणि असं मी तव्यावरती टाकून घेणार आहे. थोडंसं तेल टाकलं आहे तव्या पॅनमध्ये आणि छान असं रवा तांदूळाचं पीठ व्यवस्थित असं लावून घ्यायचं आणि असे पॅनमध्ये टाकायचे. ते कोकणात गेल्यासारखं फील येईल तुम्हाला, नक्की करून बघा. रवा आणि तांदळाचं पीठ लावल्यामुळे कुरकुरीत अशी छान अशी फ्राय होते मच्छी. एक साईड आता भाजून झाले की बघूया. एक पाच मिनिटानंतर पलटी करायचं. बारीक गॅसवरतीच मच्छी कधी पण फ्राय करून घ्यायची. जास्त असं पलटी मारत बसायचं नाही, नाहीतर ते तुकडे होणार. एक साईड छान अशी कुरकुरीत फ्राय झाले. सारखं पलटी मारत नाही राहायचं. कमी तेलावरती छान अशी मच्छी फ्राय होते. आता हिला पाच मिनटं ठेवले ना, ही लगेच होते, सुरमईला वेळ नाही लागत, पटकन अशी फ्राय होते.
छान असे फ्राय झाले. तुम्ही असं चेक करून बघू शकता, तुम्हाला कळेल सुरमई भाजली गेले की नाही ते. हलकं असं करून बघायचं, लगेच कळतं. ज्यांना कळत नाही त्यांनी असं चेक करून बघू शकता. चला, माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला आजची ती मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. बाय. वाफलेला भात आणि सुरमईची करी अप्रतिम लागते, एकदा नक्कीच ट्राय करा. मस्त अशी लागते आणि सुरमई फ्राय.